घरापुढे पपईचं झाड, सीताफळ, सीताफळचं झाड कसं वाटतं? मस्त वाटतं ना? तसंच बेलफळाचं झाड, इकडे हे निंबूचं झाड कसं वाटतं? छान वाटतं ना? तसंच वाझा, भेंडी, मिरचीचे झाड, हा कसं वाटतं? छान वाटतं ना? वांगी, हे बघा तिकडे वांगी, हे निंबूचं झाड, हे पेरू, हे सीताफळ आणि हे पेरूचं झाड. छान आहे ना? असा हा जो परसबागचा देखावा आहे हा खूप सुंदर आहे. आणि हे बघा मंथन खूप सुंदर. हे आमचा मोठे मधले भाऊ जे आहेत त्यांचं हे घर आहे आणि असा त्यांनी त्यांच्या मुलाने नरेंद्रने हा बगीचा सजवला आहे. आणि प्रत्येकाने असं आपल्या अंगणात अशी परसबाग करावी की जेणेकरून आपल्या मुलांना स्वतः आपल्याला सुद्धा परिपूर्ण आणि सकस आहार मिळेल आणि आपली तब्येत चांगली राहील. ओके, तर खूप सुंदर अशी परसबाग आहे. आपण पण असंच करा आणि आपली तब्येत चांगली ठेवा. ओके, इथं आंब्याचं झाड लावलं होतं पण ते जगलं नाही. आता इथं रामफळाचं झाड आहे. हे वालाच्या शेंगाचे वेल आहेत. अगं बाई, तू कुठे आली? पाणी प्यायला आली का? ओके, बघा हे वाल असतो ना आपला, वालाच्या शेंगाचा वेल हा पूर्ण पसरेल आणि मस्त भाजी आपल्याला मिळेल. हिरव्या भाजी. हा कढीपत्ता बघा, हा कढीपत्त्याचं पण झाड आहे. भाज्यांमध्ये कढीपत्ता खूप गुणकारी असतो. तसंच हे तसं या झाडाला मी पेरूचं झाड बोललो होतो, पण हे चिकूचं झाड आहे. म्हणजे कोणतीही बाकी नाही किंवा काही शिल्लक गोष्टी राहिल्या नाही फळझाडांमध्ये. खूप मस्त हे बगीचा आहे, परिपूर्ण असा बगीचा आहे. हे बघा, निंबू बघायचे तुम्हाला? हे बघा, हे निंबू, मस्त निंबू लागलेले आहेत ना. हात लावून बघू का? हे बघा, हा हे निंबू, हा निंबू. हा आपल्या आहारामधील जे पोषक द्रव्ये आपल्या खाण्यामध्ये असतात ते सगळे या बागेमध्ये आहेत. तर अशी परसबाग तुम्ही लावा आणि आपलं जीवन हे सफल करा आणि आरोग्य आपलं चांगलं राहील ही गॅरंटी देतो. इकडे बघा, ही टमाट्याची झाडे. ओके. आणि मागे बघा हा शेतीचा देखावा. सुंदर वाटतं ना? बघत राहावंच असं वाटतं. चला तर चला मित्रांनो, परसबाग बघून तुम्हाला कसं वाटलं हे मला मेसेजने काहीतरी संदेश पाठवा. आणि तुम्ही पण अशी अंगणात परसबाग लावा आणि आपलं आयुष्य हे वाढवा, म्हणजे दीर्घायुषी व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय निसर्ग.